श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. सागरी परिसंस्था स्वच्छ ठेवण्याचं महत्त्वाचं काम कासवाच्या विविध प्रजाती करतात. मात्र आज याच कासवांचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. सागरी परिसंस्थेतील कासवाचं महत्त्व ओळखून त्याच्या संवर्धनासाठी दरवर्षी तेवीस मार्च रोजी जागतिक कासव दिन साजरा करण्यात येतो. आज जागतिक कासव दिन, त्यानिमित्त कासवाचं जैवसाखळीतील महत्त्व काय, भारतात कासवाच्या कोणत्या प्रजाती आहेत, कासव संवर्धनासाठी कोणत्या उपाययोजना करण्यात येत आहेत, याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, मानव सुखाच्या हव्यासापोटी पर्यावरणाच्या ऱ्हासास कारणीभूत ठरत आहे. जागतिक तापमान वाढ, दुष्काळ, अतिवृष्टी, भूकंप, जंगलाला लागणाऱ्या आगी, जल वायू प्रदूषण अशा विविध समस्यांचा सामना आज सर्वांना करावा लागत आहे. या सर्व गोष्टींचा मानवी आरोग्यावरही दुष्परिणाम होत आहे. मानवाच्या चुकीच्या वागण्यामुळे आज भूपरिसंस्था आणि सागरी परिसंस्थेतील अनेक वनस्पती आणि जीवांच्या प्रजाती लुप्त होत आहेत. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. मानव प्राण्यांच्या अधिवासावर अतिक्रमण करत आहे. जंगलांची बेसुमार तोड करत आहे. त्यामुळे जंगलातील प्राणी मानवी वस्त्यांमध्ये येत आहेत. मानवावर हल्लेही करत आहेत. सागरातील खनिजांचाही बेसुमार उपसा होत आहे. आज घडीला चिमणी, पट्टेरी वाघ, सिंह, चित्ता, सागरी परिसंस्थेतील कासवासह अनेक जलचरांच्या प्रजाती लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. या प्राण्यांच्या संवर्धनासाठी केंद्र राज्य शासनाकडून आणि पर्यावरण प्रेमींकडून विविध उपाययोजनाही करण्यात येत आहेत. सागरी परिसंस्था स्वच्छ करण्याचं काम करणाऱ्या कासवांचं अस्तित्वही आज धोक्यात आलं आहे. कासवांचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी शासन आणि पर्यावरणप्रेमी प्रयत्न करत आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सामान्य जनतेत कासवांबाबत जनजागृती व्हावी, त्यांच्या संवर्धनासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा, यासाठी शासन आणि पर्यावरणप्रेमींचा प्रयत्न सुरू आहे. कासवांचं संरक्षण आणि संवर्धन हाच मुळात जागतिक कासव दिन साजरा करण्यामागील उद्देश आहे. आज त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. कासवांच्या संवर्धनाचं मोठं काम MAHARASHTRAत होत असल्याचं कांदळवन प्रतिष्ठानच्या संशोधन आणि क्षमता बांधणी विभागाचे उपसंचालक मानस मांजरेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
कासवांचं महत्त्व म्हणाल तर समुद्री कासव हा आपल्या समुद्रातील जी अन्न साखळी आहे आणि समुद्रातील जी परिसंस्था आहे ह्याचा एक खूपच महत्त्वाचा घटक आहे. थोडक्यात समुद्री कासवांचं पॉप्युलेशन हे एका समुद्रात चांगलं असलं तर तो समुद्र सुस्थितीत आहे असं जे एक्सपर्ट्स आहेत ते म्हणतात. समुद्री कासव जेलीफिश, स्पंजेस आणि समुद्री शैवाल आणि मासे ह्यांच्यावर म्हणजे ते जगतात. ह्यांचं जे ओव्हरऑल एक पॉप्युलेशन आहे ते मेंटेन करण्यासाठी मदत करतात आणि म्हणून समुद्री कासव ही समुद्रातील जी परिसंस्था आहे ह्याचा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा घटक आहे. आता MAHARASHTRA तील कासवाचं जे संवर्धन आहे त्याच्याबद्दल विविध कोणते उपक्रम चालू आहेत ह्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर MAHARASHTRA मध्ये दोन हजार तीन सालापासून MAHARASHTRA वन विभागातर्फे आणि काही स्वयंसेवी संस्था, मुख्य म्हणजे जसे की सह्याद्री निसर्ग मित्र जे चिपळूणमध्ये आहे, या संस्थेनी आणि MAHARASHTRA वन विभागाने समुद्री कासव संवर्धनाचं काम सुरू केलं. MAHARASHTRAतील जे किनारे आहेत तर त्याच्यावर म्हणजे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे तीन समुद्री जिल्हे आहेत ह्यांच्या किनाऱ्यांवर ऑलिव्ह रिडली सी टर्टल हे मुख्यत्वाने अंडी घालतात आणि साधारण डिसेंबर ते मार्च हा त्यांचा विणीचा हंगाम असतो आणि या कालावधी दरम्यान रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे तिन्ही जिल्ह्यां मिळून आपल्याकडे जवळजवळ चाळीस पेक्षा जास्त समुद्र किनारे आहेत ज्याच्यावर ऑलिव्ह रिडली सी टर्टलच्या ज्या माद्या आहेत त्या अंडी घालायला येतात. आणि दोन हजार तीनच्या आधी ह्या ज्या माद्या अंडी घालायला यायच्या तर ही घरटी केल्यानंतर ह्यांना बरेच धोके होते, म्हणजे ह्या अंड्यांची तस्करी व्हायची, त्याच्यानंतर भटकी कुत्री आणि कोल्हे जे किनाऱ्यावर फिरतात ते ही अंडी आणि ही घरटी नष्ट करायचे. सो दोन हजार तीन मध्ये जेव्हा हे संवर्धन काम सुरू झालं तर त्यावेळेस गावागावांमध्ये जे म्हणजे गावातील लोक आहेत त्यांना विश्वासात घेतलं गेलं आणि त्यांना एकत्र घेऊन MAHARASHTRA वन विभागाने ही एक मोहीम सुरू केली आणि आज प्रत्येक जे किनारे आहेत तिथे त्याच गावातील काही जाणकार लोक आहेत ज्यांना विभागाने कासव मित्र म्हणून नेमणूक केलेली आहे आणि हे कासव मित्र नोव्हेंबर पासून ते मार्च पर्यंत दररोज ह्या किनाऱ्यांवर रात्री आणि सकाळी पहाटे गस्त घालतात, कारण की त्याच वेळेस हे कासव येतात अंडी घालायला. आणि मग ही घरटी सापडली की त्यांना ह्या घरट्यांना त्या बीचवर जिकडे त्यांनी घरटं केलंय तिकडनं काढून बीचवरच वरती भरती रेषेच्या वर एक हॅचरी म्हणून एक जागा असते जिथे जाळी लावलेली असते आणि त्याच्या आत थोडासा बीचचा एरिया असतो, तिकडे ही घरटी ते रिलोकेट करतात. तिकडे परत तसाच खड्डा खणून जसा मादीने खणला होता तितकाच मोठा तितकाच खोल खड्डा खणून परत त्याच्यात ती अंडी घालतात आणि त्यांना तिथे सुखरूप ठेवतात. अशी करून एक जवळजवळ एक पन्नास पंचावन्न दिवसांनी या घरट्यांमधनं पिल्लं बाहेर येतात. ही पिल्लं बाहेर आली की हे जे कासव मित्र आहेत हे दररोज त्या हॅचरीची देखरेख करतात आणि पिल्लं बाहेर आली की त्यांना सुखरूपपणे समुद्रात परत सोडतात. तर हे काम दोन हजार तीन पासनं MAHARASHTRAत चालू आहे आणि गेल्या पाच सहा वर्षामध्ये कासवांच्या घरट्यांचं जे प्रमाण आहे ते वाढत चाललंय, तर ही एक आनंदाचीच बाब आहे. गेल्या वर्षी MAHARASHTRAतील सगळे जे एक चाळीस हून अधिक जे किनारे आहेत त्यांच्यावरनं एकत्र मिळून एकूण एक लाख साठ हजार पेक्षा जास्त कासवांची पिल्लं सोडण्यात आली समुद्रात. हे काम चालूच आहे आपल्याकडे. आणि काही महत्वाचे आपले जे किनारे सांगायचे तर जसं वेळा आहे, गुहागर आहे, गावखडी आहे रत्नागिरीमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये दिवे आगार, त्याच्यानंतर हरिहरेश्वर, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वायंगणी, त्याच्यानंतर तांबलडेग आणि अजून असे बरेच किनारे जिकडे हे काम चालू आहे. ह्याचाच एक जोड उपक्रम सांगायचं झालं तर गेल्या बऱ्याच वर्षापासून वेळास आणि अंजर्ले ही जी दोन गावं आहेत रत्नागिरी जिल्ह्यात, तिकडे कासव महोत्सव पण घेण्यात येतो. तिकडचंच कासव मित्र मंडळ आणि ग्रामपंचायत आणि वन विभाग हे मिळून हा एक महोत्सव घेतात, ज्याच्यात वेगवेगळ्या जागेहून म्हणजे आता तर भारताच्या वेगवेगळ्या जागेहून टुरिस्ट हे खास कासवाची पिल्लं जेव्हा सोडली जातात समुद्रात ते बघायला येतात आणि खूपच शिस्तबद्ध असा हा एक फेस्टिवल वन विभाग आणि तिकडचं ग्रामपंचायत ऑर्गनाईज करतात, जिकडे एका सेफ डिस्टन्सवर उभं राहून लोक ही कासवाची पिल्लं जी समुद्रात सोडली जातात त्यांना ते बघता येतं आणि अशा ह्यानी पण जनजागृती वाढते. या व्यतिरिक्त MAHARASHTRA वन विभाग कांदळवन कक्ष हे मच्छीमार आणि मत्स्य व्यवसाय विभाग MAHARASHTRA राज्य यांच्याबरोबर मिळून पण कासवांच्या संवर्धनासाठी एक उपक्रम राबवत आहेत. दोन हजार अठरा सालपासून कसं आहे की जेव्हा ही म्हणजे मच्छीमार मासेमारी करायला जातात तर कधी कधी त्यांच्या जाळ्यांमध्ये चुकून कासव आणि इतर डॉल्फिन वगैरे सारखे प्राणी चुकून कधी कधी अडकतात. तर अशा प्राण्यांना म्हणजे कासवांना वगैरे हे मच्छीमार जीवनदान देतात, आपलं जाळं कापून त्यांना ते सुखरूप परत समुद्रात सोडतात आणि ह्याच्यासाठी MAHARASHTRA वन विभाग कांदळवन कक्ष त्यांना कम्पेन्सेशन म्हणजे मोबदला देतं, कारण की त्यांच्या जाळ्यांचं नुकसान झालंय. तर अशा ह्या उपक्रमामध्ये पण गेल्या म्हणजे दोन हजार अठरा डिसेंबर पासून ते आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त समुद्री कासव आपण परत सुखरूप समुद्रात सोडली आहेत.
श्रोते हो, सागरी पर्यावरणात कासवांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. समुद्र स्वच्छ ठेवण्याचं महत्त्वाचं काम कासवं करतात. त्यांचं संवर्धन करण्यासाठी सर्वसामान्यांनी पुढे येण्याची गरज असल्याचं मत सह्याद्री निसर्गमित्र संघटनेचे संचालक भाऊ काटदरे यांनी व्यक्त केलं.
आज जागतिक कासव दिन आहे आणि सागरी कासवांचं अनन्यसाधारण महत्त्व आणि सागरी पर्यावरणामध्ये त्यांचं असलेलं महत्त्व विचार करता ते सगळ्यांना समजावं, त्यांचं संरक्षण संवर्धन व्हावं आणि सर्व लोकांना, जनतेला त्याचं महत्त्व कळावं यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे जागतिक तापमान वाढ आणि आता पर्यावरणामध्ये होणारे अनेक बदल आहेत, त्यामुळे सागरी पर्यावरणामध्ये सुद्धा अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. सागरी कासव ही समुद्र स्वच्छ ठेवण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम करतात आणि त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागली होती आणि अशीच जर का त्यांची संख्या कमी झाली तर सागरी पर्यावरणातले प्रश्न अधिक गंभीर होतील. त्यामुळे या सागरी कासवांचं संरक्षण संवर्धन मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे या दृष्टिकोनातून MAHARASHTRAत काम चालू आहे. दोन हजार दोन सालपासून या कामाला सुरुवात झाली. सुरुवातीला सह्याद्री निसर्ग मित्रमध्ये त्याच्या संरक्षण संवर्धनाचं काम केलं. पुढे वन विभाग, मॅनग्रोव्ह सेल, मॅनग्रोव्ह फाउंडेशन आता ते उत्तम प्रकारे पुढे नेत आहेत. मोठ्या प्रमाणात आज सर्वत्र मॅनग्रोव्ह फाउंडेशनच्या वतीनं कासव महोत्सव साजरे केले जातात. तिथे आपण सर्वांनी जायला पाहिजे, ही कासव आहेत ते आपण बघायला पाहिजे आणि या एकंदरच संरक्षणाच्या कामात प्रत्येकानं आपापल्याला होईल तशी मदत केली पाहिजे. लोकांना आपण सांगितलं पाहिजे त्याचं महत्त्व, विद्यार्थ्यांना आपण सांगितलं पाहिजे, आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. आणि आपण जर का समुद्र किनाऱ्यावर राहत असू किंवा पर्यटनासाठी गेलेलो असू तर त्या भागात अशा पद्धतीचं सागरी कासवाचं काही अस्तित्व दिसलं किंवा काहीतरी प्रॉब्लेम दिसले तर आपण वन विभागाला सांगितलं पाहिजे, जेणेकरून ते येथील वन विभाग आणि त्यांचं संरक्षण संवर्धन करू शकतील. आणि या सगळ्यातून आपल्या सागरी पर्यावरणामध्ये महत्त्वाचा घटक असलेल्या या सागरी कासवाचं संरक्षण संवर्धन होऊ शकेल असं मला वाटतं. सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला नेहमीच वाटतं की असं निसर्ग संवर्धनाचं, पक्षी, प्राणी, वनस्पती यांच्या संवर्धनाचं काहीतरी काम आपण करावं आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत असतो. पण थेट आपल्याला लगेच काही समजत नाही काय करावं आणि कसं करावं. तर या सागरी कासव संरक्षण मोहिमेमध्ये आपण प्रत्येकजण सहभागी होऊ शकतो आणि आपण ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणाहूनही ते काम करू शकतो. म्हणजे जसं की सागरी कासव संरक्षणाच्या संदर्भात येणारी माहिती वाचा, तुम्ही माहिती करून घ्या. ठिकठिकाणी MAHARASHTRAत अनेक किनाऱ्यावरती सागरी कासवांचं संरक्षण चालू आहे, तर ते जाऊन तुम्ही बघा. पिलं समुद्रात कशी जातात हे आपण बघू शकतो. ते बघितल्यानंतर आपण या संदर्भातलं आपण ज्या ठिकाणी राहत आहोत, म्हणजे तुम्ही समुद्र किनाऱ्यावरच राहायला पाहिजे असं नाही, पण ज्या ठिकाणी कुठेही तुम्ही राहत असाल तेथील शाळामध्ये जाऊन या संदर्भात तुम्ही लेक्चर देऊ शकता, स्लाइड शो करू शकता, माहिती देऊ शकता. ठिकठिकाणी आपण अशाच प्रकारचे निबंध स्पर्धा किंवा इतर स्पर्धा घेऊ शकतो, जेणेकरून या सगळ्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, नवीन पिढीला व्हावी, हे आपण करू शकतो. त्याचबरोबर या सगळ्यासाठी मोठा खर्च येतो, तर त्यासाठी आपण निधी गोळा करून तो या मोहिमेसाठी देऊ शकतो. त्याचबरोबर आपण ज्या ज्यावेळी पर्यटनाला जातो त्या त्यावेळी आपण या संदर्भात सजग राहून या संदर्भातली कुठली माहिती मिळाली तर वन विभागाला, मॅनग्रोव्ह फाउंडेशनला आपण देऊ शकतो, जेणेकरून त्या माहितीच्या आधारे त्या लोकांना त्याचं संरक्षण संवर्धन करणं सहज शक्य होऊ शकेल. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की सागरी कासवं मोठ्या प्रमाणात त्याचं संरक्षण संवर्धन व्हायला पाहिजे.
कारण त्यांचं सक्सेस रेट जो आहे तो अत्यंत कमी आहे. त्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात कासवं वाचायला पाहिजेत. आता जे काम चालू आहे त्या कामामध्ये आपण प्रत्येकानं जर का सहभाग घेतला तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सागरी कासवांचं निराळं संरक्षण संवर्धन करायला लागणार नाही. हे जर का यशस्वी झालं तर सगळ्या किनाऱ्यावर ही कासवं संरक्षित होतील आणि मग समुद्र किनारा आणि एकंदरीत सागरी पर्यावरण हे संरक्षित होऊ शकेल आणि मग निश्चितपणे या सागरी कासवांचा जो प्रश्न आहे, आता जटिल प्रश्न आहे, तो सुटेल असं मला वाटतं.
श्रोते हो, जैवसाखळीचं मूळ सूत्रच जीवो जीवस्य जीवनम असं आहे. म्हणजेच एका जीवासाठी दुसरा जीव जीवन आहे. मात्र मानवाच्या हव्यासामुळे म्हणा किंवा अनास्थेमुळे म्हणा या जैवसाखळीतील अनेक जीवांचा आणि वनस्पतींचा ऱ्हास होत आहे. हीच स्थिती राहिली तर मानवाचं अस्तित्व धोक्यात येण्यास वेळ लागणार नाही. त्यासाठी जैवसाखळीतील सर्वच घटकांचं संवर्धन करण्याचं महत्त्वाचं काम करण्यासाठी आता आपणा सर्वांनाच पुढाकार घ्यावा लागणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन नम्रता कडू.